आहे का?
कांद्यातच गेला.
ऐकी इथं इकडे येतो कोपऱ्यात.
कुठे आहे? हं?
हो का?
हा, छोटाच आहे.
त्या मुगडाळचं पॅकेट नाही का, मुगडाळचं पॅकेट त्याच्या खाली होतं, दिसला पण नाही. एवढंसं छोटंसं पिल्लू आहे ते विषारी सापाचं. आवाज करतोय बघा, आवाज येतोय का?
फुसफुस आवाज येतो ना.
तुम्हाला भीती नाही वाटत?
नाही ना, गेट खोला ना.
कांद्या दिसत नाही.
कांद्याच्या टोकरीत.
त्या टोकरीत बसलाय तिथं.
कांद्याच्या इटा खाली येतो.
अरे तिथं का?
हा,
मोठा आहे का छोटा आहे?
छोटा आपला 2 इंच एवढा आहे.
हा, ह्याच्यामध्ये ना.
हा, नीट हा, कुठे येते माहित नाही.
तुम्हाला कसं कळलं बाहेरून आवाज?
कांद्यात गेला का इटा खाली गेला ते नाही माहिती.
नाही नाही, म्हणजे तुम्ही बाहेरून येताना बघितलं का तिथंच होतं?
पण हा, मांजर त्याच्या संग हे करत होतो. मांजर पंजा मारत होता त्याला.
खेळत होता मांजर त्या संग.
मांजर पण घरात होतं.
मी म्हणलं, मांजर का असं करतंय?
हा हा
बघितलं तर साप 2 इथंच आहे, पण जाड आहे करंगळी आपलं.
हा का?
इटांच्या खाली म्हणा कांद्यात घुसला असं.
हा, सावकाश.
हा हा, आधी खाली बघते मग कांदा.
आहे का?
कांद्यातच गेला.
ऐकी इथं इकडे येतो कोपऱ्यात.
कुठे आहे? हं?
हो का?
हा, छोटाच आहे.
त्या मुगडाळचं पॅकेट नाही का, मुगडाळचं पॅकेट त्याच्या खाली होतं, दिसला पण नाही. एवढंसं छोटंसं पिल्लू आहे ते विषारी सापाचं. आवाज करतोय बघा, आवाज येतोय का?
फुसफुस आवाज येतो ना.
तुम्हाला भीती नाही वाटत?
हे माग एक नाही
आवाज ऐक.
हम्म.
मित्र हो का?
कसं बसलं बघ.
तर आवाज करतोय मित्रांनो साप.
मांजर त्याला हे करत होतो.
विषारी सापाचं पिल्लू आहे.
आज घर आहे का?
नाही नाही, अजगर नाही, विषारी घोणस सापाचं पिल्लू आहे मित्रांनो.
इकडं आला की त्याला
ते टीव्ही बीव्ही बंद कर.
तर विषारी सापांची पिल्ल देखील विषारीच असतात आणि हा साप मित्रांनो खूप विषारी आहे. परड, घोणस, इंग्लिशमध्ये रसल वायपर. आणि हा साप जो आहे मित्रांनो तो अंडी न देता डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. बघा, डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. जसं की एका वेळेस 20, 30, 40 साईजनुसार असतं, 50 अशी पण पिल्लं तो एका वेळेस देतो. तर हे जन्मतच विषारी असतं. आता हे पिल्लू विषारीच आहे. अंगावरची काळी साखळी त्याच्यावरून लगेच कळतं घोणस सापाचं पिल्लू आहे. आणि पावसाळा सुरू झाला की घोणस सापाची पिल्लं जे आहेत ती बाहेर पडतात. हिवाळ्यामध्ये त्यांचा मिलन कालावधी असतो. एवढंसं पिल्लू आहे पण त्याचा आवाज ऐकला का तुम्ही कसा आहे? म्हणजे किती चिडकं आहे, श्वास घेतोय सोडतोय, पूर्ण त्याच्या अंगावरचं जे पोटाचा भाग आहे पूर्ण फुलतोय, पुन्हा तो जुळवून घेतोय.
बोलू नका. आता इथले सगळे दगडे बिगडे ते.
हे कसला पकडला बघ.
गेलं बघा, त्याला असं वाटलेलं पहिलं जागा आहे मला, पळालं.
तिथं आता बोलू ना त्यांना पकडायला. नाही नाही पकडलं.
अहो, मी चालू आहे हो.
हो, पिल्ल जास्त असतात ना एकाच वेळेस. आसपास कुठंतरी पिल्ल दिली असेल तर तुम्ही थोडीशी काळजीच घ्या.
कांदे काढताना व्यवस्थित.
कांदे तुम्ही आहे ना ते वीट ठेवून वर ठेवलं होतं म्हणून तो कांद्यात नाही घुसला, पण ह्या कांद्यात आरामात सापाची पिल्ल जाऊन लपू शकतात.
कांदे.